म्हणून अरविंद केजरीवाल यांना अटक, शरद पवारांचा थेट निशाणा. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 21 मार्चला ईडीने अटक केली. त्यांच्या अटकेवर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी भाष्य केले. त्यांनी केजरीवाल यांच्या अटकेच्या कारणावर बोट ठेवलेलं आहे. अरविंद केजरीवाल यांना दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलेलं आहे, मात्र त्यांनी केंद्र सरकारवर टीका केली म्हणून दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं गेलं. अरविंद केजरीवाल यांना अटक झाली आहे असं अनेक राज्याचे मुख्यमंत्री तुरुंगात टाकले गेले आहेत. या देशाला हुकुमशाही वाटेवर घेऊन चाललेले आहेत, मात्र त्यांना उत्तर द्यावं लागेल. आपल्याला उत्तर मागताना निवडणुकीतून द्यावं लागेल, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. यंदा होत असलेल्या लोकसभा निवडणुकीवर शरद पवार यांनी भाष्य केले. ही लोकसभा निवडणूक देशाच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे, असं शरद पवार म्हणाले आहेत. आपल्या देशासमोर अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्याची ताकद कोणाकडे आहे हे लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. देशाचे राजकारण योग्य दिशेने न्यायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीला साथ देणं गरजेचं आहे. आम्ही सर्व एकत्र येऊन निवडणुकीला सामोरं जात आहोत. मला खात्री आहे जनताही आम्हाला साथ देईल, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
आणि या ऑर्गनायझेशनने जगामध्ये बेकारी किती आहे आणि कुठं आहे याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून एक अहवाल सादर केला. त्यांचा अहवाल असं म्हणतो की भारतामध्ये जे 100 मुलं शाळा कॉलेजमधून बाहेर पडतात त्यातले 87 मुलं ही बेकार आहेत. 87% तरुण पिढी ज्या देशात आज बेकार आहे त्या देशाचा प्रधानमंत्री या तरुणांच्या भवितव्याचा विचार करत असेल तर सत्तेवर बसण्याचा त्यांचा अधिकार किती आहे हा जर एखाद्या तरुणाने प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे त्यांना द्यावं लागणार. आणि म्हणून शेतकरी असो, आज काय शेतीची अवस्था, आज मराठवाड्याची काय अवस्था आहे. आज मराठवाड्यामध्ये पाणी नाही, जनावरांना चारे नाही, दुष्काळाचं संकट आहे, ते इथं आहे, पश्चिम महाराष्ट्राचं अनेक ठिकाणी आहे. जबाबदारी असते सरकारची की दुष्काळासारखं संकट आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला त्याचं बाहेर काढण्यासाठी कष्ट घ्यायचे. काही लोकांनी मला सांगितलं, फळबागा केल्या, फळबागाची योजना आम्ही लोकांनी सुरू केली आणि त्या फळबागा केल्या, आज त्या फळबागांना पाणी नाही आणि त्यामुळं ही फळझाडं आज जळून जायला लागली. आणि केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, देशाचे मुख्य प्रधानमंत्री या प्रश्नाकडं ढुंकूनही बघत नाही. मला
Bureau report, SBN Marathi, Baramati.